गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झाली असून आमची पण झाली. झाली की आमची तर उठले की कामाला सुरुवात होती. बापू आज काय आले नाहीत मार्केटवरनं, काल लवकर आलतं. आज म्हणलं असत्या सगळी पट्टी घेऊनच यावं. निमार्द झाडायचं झालंय, निमार्द झाडून झालंय, गुरांचं आवरलंय, दार काढायला जायचंय. इथं मांडला होता चहा, सकाळ सकाळ आलेत पाहुणं, त्याच्यामुळं चहाची तयारी.
डबल डबल चिया आलाय.
हो, तिकडं डाळ शिजायला ठेवली, कारण तर वरण करायचंय, भात लावायचा आहे अजून, वरण भात. इकडं मेथीची भाजी टाकली, रात्री आणलेली थोडी गावलेली कोथमिरीच्या ह्याच्यात काढत काढत.
हम्म.
तर आता तिला टाकली शिजायला मेथीच्या भाजीला, थोडीच झाली पण असो.
असं का तेवढाच घालला.
हां, आता हे वरणाचं साहित्य पण काढले, वरणाचं साहित्य काढून ठेवले.
लय बी नाही खा वाटत भाजी, कारण की
डाळ शिजली, गॅस करते बंद आता.
कर बंद.
चहा पण उकळत आलाय, दुधाच्याच पातेल्यात मांडलाय, त्याच्यामुळं साय सगळी त्याला कडणी लागली.
लागलं दुपार.
ती बारीक लाकूड काढून ती मोडावं लागन त्याचं, ती ही आहे ना पुढचा, त्या ह्याचं मातीचा आहे.
हम्म.
ते गाळणं कुठं गेलं पण चहा गाळायचं.
तो तिथं आहे, थांब.
चला, पोरं गेली शाळेत, पोरांची सकाळची शाळा लागली आता, त्याच्यामुळं पोरं आधी शाळेचं उरकते. ती उठले की शाळेत, उठले की लगेच अण्णाला वळबळ हे करावं लागतं, उठ की बाबा जा की.
आणि आता ह्याचं काय करणार आहे मी, ओळख
तुम्ही त्यात भाकरीत घालणार आहे मला माहिती आहे की.
दपाट करणार आहे मी, दपाट कसा
रातचं बेसन आहे शिल्लक राहिलं होतं, तर आता बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याच्यात त्याच्यात मिसळायचं बेसन ही,
मिसळायचं, चटणी टाकायची, मीठ टाकायचं वाईट, आणि कोथमीर कोथमीर टाकायची आणि मस्तपैकी त्याचं दपाट करायचं, थालपीठ थालपीठ.
आणि दोन चार भाकरी होत्या त्याच्या करायच्या स्पेशल स्पेशल करायचं, कारण का मस्त लागतं शिल्लक राहिलेलं बेसन भाकरीत घालायचं. भाकरी आपण करतोच की रोज, ज्वारीची म्हणा बाजरीची म्हणा, मग त्या भाकरीत थोडं थोडं घालायचं आणि दोन तीन भाकरी करायच्या. आणि एकदा खाऊन बघा शिल्लक राहिलेलं बेसन असलं तर, नाही तर तुम्ही आवर्जून बेसन करून करताना असं काय कर नका. आमचं उगं रात्री
आणि राहिलं शिल्लक की ते नाही चांगलं लागलं की आमच्या नावाने म्हणतात की ह्यांनीच आम्हाला सांगितलं म्हणून.
<laughs> नाही, ज्या ज्या त्याच्या चवीनुसार असतं बरं का. आता हे आमच्यात खाते ती, मग आता काय माहिती होय. आता
काय नाही, त्याला असं थापायचं, आपण भाकर थापतो तसं, हा, तेल लावायचं मस्तपैकी, त्यात मीठ टाकायचं थोडं आणि चटणी टाकायची, हळद टाकायची आणि थोडं मळायचं.
थापायचं कशाला, भाकरी सारखंच पाणी ही लावायचं आणि बोलतोय. हा
चार पाच भाकरीचं, दोन भाकरीचं, तीन भाकरीचं घ्यायचं आणि मग ते मळू मळू घ्यायचं आणि थापायचं आणि तेलाने एकदम गरम गरम भारी लागतं.
हम्म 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 आता तशी प्रकारचं चाललंय आमच्यात आता.
हा, त्या ते मी धपाटा करणार.
बघू आता दाखवते तुम्हाला.
थालपीठ
आता काय होतंय, व्हिडिओ काढाय पोरं नाही तर व हाका मारून त्यांना काढायला लावं, तर मला हातातलं काम सोडून मला यावं लागतंय. माझ्या धार राहिली काढायची, कडवाळ काढून आणायचंय. पण म्हणलं आता पाहुणे आलेत म्हणल्यावर चहा द्यावा आधी पडदेशीनी. चहा पण उकळलाय, गॅस केलाय बंद, वरण घालायचंय काढायला, भात लावायचाय,
त्या कोथमिरीला हिऱ्या टाकायचं आणि द्यायचं.
वरण मस्तपैकी.
तुझंच पैसे होते.
आज केलंय तुरीच्या
तुमच्या
मग
डाळीचं वरण, घरच्या पण घरच्या तुरीच्या डाळीचे कसलं लागतंय काय माहिती.
पाणी त्याला
आमच्या तुरीच्या डाळीचं वरण करत नाही आम्ही, मुगाच्या डाळीचं वरण.
काय तरी आपली बोलती हाय हीच उपाटणं व्हायना आणि तिला बसायचं उपटीत.
ह्याच्यात भात पण शिजायला घातलाय, झाली लगेच शिट्टी होती त्याची.
तुम्ही असं बोलता का ना, त्यामुळं धाका.
आता मेथीची भाजी पण शिजली. मेथीची भाजी थोडीच होती, त्यात थोडी कोथमीर पण घातली होती म्या. कशी लागते काय माहिती आता.
मी ती वल्ली लागत नाही तिला.
हिरवी त्याला हिरवी मिरची नव्हती, हिरव्या मिरच्या संपल्या
म्हणला की मंडळी आणतो असं.
कशाची आणतो म्हणलंय तीन गेलं, कशाची आज मंगळवार घे की इकल्यावर
ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळं
आता काय ठेवलंय ती तसली गाडी
लाकडी
चला बापू आलं कोथमीर विकून. आज लय उशीर. काय म्हण ही घेऊन आला का पट्टी तुम्ही का?
नाही. पटी पटी राहिली वय अजून देऊन टाकलं मी लाकडी जरी अस्मा राशीनला जायचंय, पण म्हणलं शुक्रवारी आज आणि उद्याच्याला उपटा, आणि मग शुक्रवारी जाईन आम्ही.
आता काय म्हणला म्हणलं हम्म आणि ती पायाचं काय करू?
ती काढते की आपण कोथमीर उपटायची, ती पाया काढत्या.
कसले पाय
ती ही करायला लागन, ती कालच येऊन गेल्या, त्यांनी लवकर उरकाय सांगितलंय का नाही वात्या?
हम्म.
मग उद्याच्याला ही करा की भगवान उद्या यायचंय आबा.
काय देऊ काय देऊ तुम्हाला?
होय
हां काय म्हणताय?
उद्या येतो म्हणल्यात आबा, उद्या आणि परवा.
हा मग
मग आता तुमच्या ह्याने म्हणला तुम्ही, मग काढा बाबा उद्या
आणि ही पाण्याचं काय करायचं? इथल्या
पाणी काढा की कोथमीर आपण तीनच्या पुढं.
न्यायचंय ना वर,
हा
वर न्यायचंय ना,
आता तुम्ही म्हणला इथं राहिले या
ती विझावलेलं वापर राहिले तर न्यायचं असलं तर न्या.
असे
हो ती येईन की काढायला
नाही इकडं राहिले दूरचा गेलो.
नाही समजत काढ रेसमा इथंच तिथली पाळी तीन सूत्रच बसाना तीच.
मस्की येईन सहा वाजता पाणी.
आता तिथं कोण भिजवायचं?
तिथं काय भिजवत आता का मका भिजव
मका भिजवायची राजबाज्यातली समधी इलाजच नाही, कामच उरकाना.
हम्म ना.
उन्हाळ्यात म्हणलं झोपाय गाव लसूण उद्याच्याला म्हण लसूण मग आता आलं तरी बी योग जमतोय, पण दारी कोण हे आल्यावर भिजावल्यावर जमल का?
लसूण कवा भिजवाय?
तू आल्यावर तिथं भिजावशील का?
मला किती काम सांगता?
मला सांगता किती काम.
काय अरे मी म्हणलं तुला कळत असेल.
मला वाटलं तुम्हाला तुम्ही झोपायचं, तुमच्यासाठी जाताय का आमच्यासाठी जाताय?
तुम्ही लय लवकर जाता बापू कोथमीर घेऊन.
माझ्यासाठीच म्हणताय ना, तसंच करतो आता माझ्यासाठीच.
होय, तुम्ही लय लवकर कोथमीर घेऊन जाता पण.
अरे परत झोपला की संपला.
अहो पर थोडं उशिरा जायचं, चार वाजता.
उशिरा पण परत कोण उठवायचं मला झोपल्यावर? म्हणजे
अहो उठायचं चार वाजता. हो का, चूक कुकरची शिट्टी पण झाली.
पण चारला मला येता वय ती लावायला ते अण्णा येऊन काय ते लावतो दहा मिनिटाचं रास्ता, मला झोपच यायची नाही.
अण्णाला सगळं येतं बापू. रासार नाही ते बरोबर चारच लावून देईन तुम्हाला. दहा मिनिटाला कशाला लावायचं या
नाही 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 जुळत त्याला.
नाही तर बस त्याला काठी घेऊन.
असू द्या कसं असेल तसं.
काठी घेऊन?
आता जीव तो आणि जातो आता दाऱ्यावर, लाईटच येईल आता.
दूध आता अण्णा नाही घरी, त्यामुळे दूध घालायला जावं लागेल.
हा चाळीसच मिनिटं राहिल्यात लाईटीला. मी आलो दूध घालून.
या आता काय इलाज नाही मला चालत जाण्यापेक्षा आता काय करता. आता ते यायचा शाळेतनं कवा जायचं, आता त्याची सकाळी शाळा लागली या.
आता पंचायत असंच होणार आहे.
हम्म चला बाबा,
असू दे काय आता.
काय आता असून तर द्यायचंच की, आता झालं की गेलं की आता सगळं. भाजी झाकायची राहिली.
अरे भगवान रानातला यायचा.
आता ह्याच कडबळाला शेत लावायचंय हो का. कालच भिजावले पण काय इलाज नाही त्याला. गुरांना नुसतं वाळलं खायला आणि गाई पार दुधाला कमी आली, क द्यायचीच बंदच व्हायला लागली. म्हणलं आता ह्याला शेत करायचं. चला दोन वजी घेऊन जायची कोथमीर काढाय आज पण जायचंय, जावंच लागणार नाही, नाही तर काय खरं नाही. बापूंचा कालवाच बंद नाही, नाही तर कोथमीर काढाय नाही गेलं तर तिथलं पण पाणी काढावं लागेल. हाही दोन तीन वाप भिजवायचं. तर इकडची नळी काढून ठेवावं लागेल परत, नाही इकडंच वाढावं लागेल. असू द्या, सकाळ सकाळ काय नाही काय कामं चालू असते ती. दोन वजी काढले, इथे एक काढलं, इथे एक काढलं. चला आता एक घेऊन जाते आणि एक इथंच ठेवते. एक आता पाणी ही दाखवल्यानंतर एक घेऊन टाकते नेऊन. आता एवढं नेऊन टाकते आणि कपडे धुते. सगळी काम काय आणून टाकलं त्यांना हिरवं असं वाळलं होतं हो का इथं, पण ही पण संपत आले नुसत्या वाळल्याने. दुधाला पारच कमी आली गं. म्हणलं आता तिकडं वर शेताला पण भरपूर खायला आलंय, नेमकं हे संपसतो तिकडे येते. ते कडवाळ आहे, मकवान आहे, तुम्ही तर बघितलं. अजून हे वाटा झाडायचा राहिलाय. आता कपडे धुवून टाकते. बापू आलं वाटतं दूध घालून आलं, जेवण चाललं असेल त्यांचं. चलू द्या, असू द्या, बाय सगळ्यांना. शुभ.